आज वटपौर्णिमा, व्रतधारणेचा दिवस. जेव्हा आजच्या आधुनिक स्त्रिया यांच्या आयुष्यात आजचा दिवस येतो, तेव्हा अनेक प्रश्न तिच्या अंतर्मनात रुंजी घालू लागतात. ती पारंपरिक मूल्यांची बाजूही समजून घेते, पण स्वतःच्या अस्तित्वाचं, निर्णयाचं आणि स्वातंत्र्याचंही महत्त्व जाणते. म्हणूनच आज वटपौर्णिमा केवळ सावित्रीच्या पतीवर केलेल्या निष्ठेची कहाणी उरलेली नाही. म्हणूनच आज वटपौर्णिमा केवळ सावित्रीच्या पतीवर केलेल्या निष्ठेची कहाणी उरलेली नाही, तर ती एका स्त्रीच्या आत्मबळाची, तिच्या श्रद्धेची, तिच्या निवडींच्या सन्मानाची गोष्ट बनली आहे. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून करतात. शनिवारी पूजेची तबक हाती घेऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तसेच कित्येक शतकांपासून स्त्रियांच्या कित्येक पिढ्या वडाला प्रदक्षिणा घालत असल्याचं चित्र अमरावती शहरात आज पण दिसून आलं. सप्तपदीची सात पावलं आठवत, दोऱ्याच्या सात वेड्यांनी सुतवत हाच पती मिळू दे म्हणत आल्याची अनुभूती व प्रचिती यावेळी पण दिसून आली. भारताच्या अनेक प्रदेशात सौभाग्यप्राप्तीसाठी पूजले जाते ते वडाचे झाड. सर्वमान्य सावित्रीचीच कथा. सशक्त मुळे खोलवर रोवून, धीराच्या पारंब्या गोलाकार पसरून, आदिम शाश्वताचा आकार घेऊन भारतीय संस्कृतीच्या खुणा सांगत आजही वड साथ घालत असताना महिला भगिनींनी श्रद्धा परंपरानुसार वटवृक्षाचे पूजन करीत प्रदीर्घ जीवन लाभलेल्या या वटवृक्षाच्या आशीर्वादानेच आमचंही आयुष्य संपन्न होऊ दे अशी यावेळी प्रार्थना केली. निसर्ग आणि मानव पूर्वीपासूनच एकमेकांचे सोबती राहिले आहेत. जल अर्थातच नदी, जंगल, जमीन आणि मानव हे एकमेकांना पूरक होते. निसर्ग फुलवण्यात, वाढवण्यात मानवाने वेळोवेळी पुढाकार घेतलाय. हिंदू धर्मशास्त्रानुसार वटपौर्णिमा म्हणजेच हिंदू स्त्रियांचा एक महत्त्वाचा सण आहे. वटवृक्ष हा भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. वटपौर्णिमा हा सण याच झाडाशी संबंधित आहे. हा उत्सव महाभारतात वर्णन केलेल्या सावित्री आणि सत्यवान यांच्या आख्यायिकेवर आधारित आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमेला हा सण साजरा केला जात असताना सुवासिनींनी पारंपरिक वेशभूषा धारण केली होती. पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभावे ही प्रार्थना करीत यावेळी सुवासिनींनी ही एक प्रथा परंपरा असली तरी निसर्गाप्रती व आपल्या सांसारिक आयुष्याप्रती कृतज्ञता हा सांस्कृतिक भाव असल्याची यावेळी प्रचिती आणून दिली होती. वडाच्या झाडाला अक्षय वृक्षही म्हणतात. अक्षय म्हणजेच ज्या वृक्षाचा कधीही क्षय होत नाही. मुबलक प्रमाणात प्राणवायू देणाऱ्या या वृक्षाचं महत्त्व लक्षात घेता सात जन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करीत यावेळी सुवासिनींनी अन्य वृक्षाप्रमाणे वटवृक्षाचं संवर्धन व जतन करण्याचा सुद्धा याप्रसंगी निर्धार व संकल्प केल्याचं दृश्य दिसून आलंय.
आज वटपौर्णिमा हा सण आम्ही इथे साजरा करत आहोत. वटपौर्णिमेला वटसावित्री देखील म्हणतात. वटसावित्री हा सण प्रामुख्याने महाराष्ट्रात साजरा केला जातो. हा सण महाराष्ट्रातील विवाहित स्त्रियांच्याद्वारे साजरा केला जातो. वटपौर्णिमा हा सण प्रामुख्याने पतीच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो.
ह्या दिवशी प्रामुख्याने वडाची पूजा करून वटवृक्षाला सात फेऱ्या मारून हा सण साजरा केला जातो. सर्व स्त्रियांच्या कडून मी वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते.
Bureau report, RCN news.